विभाग प्रमुख या ठिकाणी आसनस्थ होतील आणि पाठीमागच्या बाजूला थोडंसं आपण या ठिकाणी आसनस्थ व्हावं ही आपल्याला विनंती आहे. या माळेगावच्या यात्रेची जय्यत तयारी करण्यासाठी रामेश्वररावजी गोरे साहेब.
की लवकर बैठक झाली पाहिजे. त्या निमित्तानं आज बैठक झाली, आम्ही आढावा घेतला आणि 2 महिने काम करायला अधिकाऱ्यांना संधी आहे. 2 महिन्यामध्ये ज्या काही यात्रेमध्ये त्रुटी आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आहे. ती यात्रा दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी यात्रा आहे. या यात्रेचं वैभव वाढलं पाहिजे हे कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबापासून आम्ही सगळेजण प्रयत्न करतो. आज या यात्रेमध्ये अधिकची बक्षिसं मिळाली पाहिजे यासाठी मी माननीय पालकमंत्र्याकडे प्रस्ताव मांडला आणि जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींनी त्या गोष्टीला पाठिंबा दिला. याचा अर्थ सगळ्या लोकप्रतिनिधीची भावना माळेगावच्या यात्रेच्या प्रती चांगली आहे आणि मला असं वाटतं की निश्चितपणानं निधी पण मिळेल, बक्षिसाची पण रक्कम वाढेल आणि माळेगावची यात्रा चांगली पण होईल.
उंट, घोडे आणि गाढवांची स्पर्धा व्हावी अशी.
कसं आहे की काही वर्षापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भामध्ये बंदी आणलेली होती, परंतु शंकरपटासारखे कार्यक्रम आणि रेसेससारखे कार्यक्रम घेण्याच्या संदर्भामध्ये याच्यातले नियम शिथिल केले अशी माझी माहिती आहे. म्हणून हे पण रेसेस आहे, घोड्यांची रेस, उंटाची रेस, गाढवांची रेस, आणि हे चित्र सगळीकडे कुठं पाहायला मिळत नाही, ते माळेगावमध्ये मिळते. म्हणून अशा पद्धतीच्या रेसेस देखील सुरू झाल्या पाहिजे अशी मी सूचना दिलेली आहे. पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी त्यांच्या वरिष्ठांशी चर्चा करून या संदर्भामध्ये निर्णय घेतील असं मला वाटतं.
किती निधी लागणार आहे? काय मागणी केली सरकार?
सरकार बा, जिल्हा परिषद ही त्यांच्या याच्यातून त्यांच्या उपकरामधून ही निवडणूक चालवत असते, त्यांच्या बजेटमधनं याच्यासाठी वाटा आपण ठेवतो. मी दरवर्षी या यात्रेला 5 कोटी रुपये द्यावेत, 3 कोटी रुपये जिल्हा परिषदेकडे वर्ग करावेत आणि 2 कोटी रुपयाची कामं दरवर्षी न मागता माळेगावला DPCच्या मार्फत व्हावी अशा पद्धतीची मागणी केली. परंतु आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपत्ती निर्माण झाली, पुराणी निर्माण झाली, पण रात्रीत माझं माननीय पालकमंत्री महोदयांशी बोलणं झालं. ते जिल्हाधिकारी महोदयांना सूचना देतो म्हणाले किती निधी मिळो पण मिळेल, यावर्षी नाही मिळाल तर पुढच्या वर्षी अधिक मिळेल आणि यावर्षी पण निधी मिळेल आणि तो बक्षिसाला आपण वापरू.
शासकीय पूजेचा विषय.
शासकीय पूजेच्या संदर्भाने मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांना विनंती करणार आहे.
की माळेगावला शासकीय पूजा झाली पाहिजे. त्यांना येता आलं तर आनंदच आहे, त्यांना येता आलं नाही तर त्यांचा प्रतिनिधी म्हणून शासनाच्या वतीनं कोणीतरी या ठिकाणी पूजेला आला पाहिजे आणि माळेगावची पूजा ही शासकीय पूजा झाली पाहिजे, अशा पद्धतीचा आग्रह माझा निश्चित.
5 कोटी रुपयाचा निधी प्रस्तावित आहे, त्यातून काय कामे करणार आहात?
त्याच्यामध्ये अनेक आहेत, घोड्यांच्या तिथे रॅम्प तयार करणे आहेत, घोड्यांच्या बाजारामध्ये हौद बांधणे आहेत, घोड्यांच्या बाजारामध्ये घोड्यांना रपेट करण्यासाठी ज्या दर्जाचे रस्ते लागतात त्या दर्जाचे रस्ते करणे आहेत, मंदिरामध्ये काही सुविधा करणे आहेत, शौचालयाच्या तसं 10 कोटी 5 कोटी निधी पूर्णच होणार नाही, परंतु जेवढा निधी मिळेल 5 कोटीचं आपण ती आराखडा करताना तो केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अधिकचा निधी मिळवून द्यायचा माझा प्रयत्न आहे.
साहेब, आतापर्यंत फडणवीस साहेबांनी निधी दिला, विलासराव साहेबांनी निधी दिला, पुन्हा फडणवीस साहेबांनीच निधी दिला, पण मध्यंतरी यात्रेला निधी भेटला नाही. या संदर्भात
आता त्या राजकारणावर आपल्याला जायचं नाही आहे. माळेगावची यात्रा आपल्याला वाढवायची आहे आणि सगळ्याचं सहकार्य घेऊन आपल्याला पुढे जायचं.